नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या Part II मध्ये, जो की आहे आपली Trip to IGATPURI. ही आपली पावसाळ्यातील भन्नाट आणि Adventures trip आहे. एक get together आहे आपल्या कॉलेजमधील मित्रांसोबत, सिनियर सोबत आणि ज्युनियर सोबत.
जी की आहे.
हे आहे आपलं resort, Camel valley resort, Igatpuri येथील. दृश्य बघून आम्ही एकदमच आनंदित झालो होतो, फ्रेश झालो होतो. तसंच आम्ही निघालो आमच्या रिसेप्शन करता. रिसेप्शनला निघता निघताच आम्हाला दिसले आमचे सिनियर्स. त्यांना आम्ही गुड मॉर्निंग केलं आणि त्यांनी सुद्धा आम्हाला welcome केलं. आणि बघू शकता किती आनंद आहे तो. सगळे मित्र एकमेकांना भेटत होते आणि हा मित्रांचा सागर उसळलेला आपण पाहू शकता कशा प्रकारे हे एकमेकांना भेटतायत ते आनंद दिसता क्षणी. आम्हाला अकरा वाजता भेटणार होती आमची रूम. तोपर्यंत आम्ही सरांना केले ग्रीट आणि ग्रीट करून आम्ही आलो आमच्या मित्राच्या रूमवर. तिथे आम्ही झालो फ्रेश आणि फ्रेश होऊन आम्ही आलो नाश्ता करायला बेसमेंटमध्ये. तिथे आपल्याला भेटला आपला ज्युनियर शैलेश आणि त्यांनी आपल्याला welcome केलं आणि तिथे आपल्याला एक अजून सिनियर भेटले. कसा हा मित्रांचा जनसागर इथे लोटलेला होता. या जनसागरात पार करून आपण प्रत्येक मित्रांना भेटत होतो, हसत होतो, गप्पा करत होतो आणि जुन्या आठवणींना उजाळा देत होतो. आणि मित्रांनो, एक गोष्ट इथे नक्कीच मी सांगू इच्छित की या स्ट्रेसफुल जीवनात, या धकाधकीच्या जीवनात आपल्याला मित्रांना भेटणे हे आवश्यक आहे. ही भेट आटपून आपण निघालो होतो आपल्या पुढील स्पॉटकडे. पुढील स्पॉटकडे जाताना लागली होती ही अशी हिरवीगार डोंगर झाडी आणि त्यावर पसरलेली ही धुक्यांची चादर, जी की अजूनच आपला स्ट्रेस रिलीज करत होती, रिलीफ देत होती. आणि याच्यावर असणारे छोटे छोटेसे धबधबे अत्यंत मनमोहक दिसत होते. धुक्याची इगतपुरीला फॉग सिटी का म्हणतात हे नजारे बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येत होतं आणि ते प्रूव्ह होत होतं. सोबतच हा छोटासा धबधबा आपल्याला दाखवतो, तो अत्यंत छान दिसत होता. आपण पोहोचलो आपल्या पहिल्या स्पॉटकडे, जो की होतं भावली डॅम. भावली डॅम हे पूर्णपणे क्षमतेने भरलेलं होतं. बाजूच्या म्हणजे समोरच्या साईडने ते ओसंडून वाहत होतं आणि आपण होतो मागच्या साईडनी. भावली डॅमच्या अगदी समोरच होता हा आपला स्पॉट दुसरा, जो की होता भावली धबधबा. हा दोन स्टोरी धबधबा आहे, दोन मजली धबधबा आहे, पण इथे बघताना, प्रत्यक्षात बघताना तो तीन मजली असा भासत होता. आणि मित्रांसोबत आपण एन्जॉय करत होतो ह्या धबधब्याचा आणि या पाण्याचं जे काही दृश्य आहेत ती वॉटर बलून आपण बघू शकता. इथला जो निसर्गाचा देखावा आहे तो तर सुंदर आहेच आहे, त्यात अजून चार चांद लावत होती ही वॉटर बलून्स, जे की आपण बघू शकता. आणि असेच लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खेळणी इथे मिळतात. आणि पुढे गेल्यावर ही छोटीशी धबधबी आपल्याला दिसतात. हे जे पाणी तुम्ही बघू शकता, हे पाणी जातं धरणामध्ये बॅकवॉटर म्हणून. हीच खडतर वाट पुढे चालत आम्ही पोहोचलो धबधब्याकडे. लगेचच आमचे मित्र काही व्हिडिओ काढायला लागली, काही फोटोज काढायला लागली, कारण दृश्यच तेवढं सुंदर होतं. आणि कॅमेरा किती जस्टिफाय करतो या दृश्यांना आपण सांगू शकत नाही, पण अगदी अप्रतिम हे दृश्य होतं. पर्यटकही इथे इथल्या धबधब्याचा आनंद घेत होती आणि बघू शकता सुंदर दिसतोय, अगदी फ्लॉलेस, बढिया, बिलकुल सॅटिस्फाईंग. बाकीच्या मित्रांना फोटो काढताना, व्हिडिओ काढताना बघून म्हटलं आपण सुद्धा इथे व्हिडिओ काढून घेऊया आणि मित्रांसोबत एन्जॉय करूया या धबधब्याचा. हा जो बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंडचा साऊंड एकदम सॅटिस्फाईंग होता. हा सॅटिस्फाईंग साऊंड ऐकून आपल्याला काही राहवलं गेलं नाही, म्हणून उतरलो आपण धबधब्यामधील पाण्यामध्ये. धबधब्यापर्यंत जाण्याची हिंमत तर नव्हती, पण इथे बसून जो आनंद भेटत होता पाय पाण्यात बुडून, तो एकदम अप्रतिम होता मित्रांनो. अनुभव हा अनमोल होता बिलकुल, आपण म्हणजे प्राइसलेस होता हा अनुभव जो होता तो. आणि हे आपले मित्र हेमंत यांनी सुद्धा तो अनुभव घेतला. छोटे छोटे धबधबे आणि हे वाहणारे नदी आपण बघू शकता, प्रवाह हा खूप छान आहे. आमचे हे मित्र प्रयत्न करत होते की अजून एक स्टेप वरती जावं आणि तिथे जाऊन फोटो काढावी, आणि शेवटी हे पोचलेच तिथे. आणि बघू शकता कशा प्रकारचे फोटो, सुंदर सुंदर फोटो यांनी तिथे जाऊन काढली आहेत. यांचा हा फोटोशूट आटपला होता आणि हे सांभाळून सांभाळून खाली उतरत होती. आणि बघू शकता यांनी केले आपल्या व्हिडिओला लाईक आणि आम्हीच चाललो आपल्या बसकडे. आणि बसमध्ये बसून बघू शकता कसा एन्जॉयमेंट होता तो. आम्ही पोहोचलो होतो रिसॉर्टमध्ये परत. आम्हाला झाली होती रूम अलॉट. अलॉट झालेल्या रूममध्ये आम्ही केली अशा प्रकारे भन्नाट एंट्री. रूम होत्या एकदम एस्थेटिक आणि प्युअर निसर्गाची वाईब देणाऱ्या, शांततापूर्वक आणि एकदम सॅटिस्फाईंग अशा. रूममधून दिसत होता हा सुंदर असा पहाड आणि पहाडाकडे पाहून आम्ही निघालो स्विमिंग पूलकडे. पूलकडे पोहोचल्यावर आधीच काही आपली मित्र जी आहेत ती स्विमिंग पूलचा आनंद घेत होती आणि बघू शकता कशा प्रकारे ती एन्जॉय करत होती, उड्या मारत होती, हसत होती, खेळत होती पूलमध्ये. आणि हा मोह काही आपल्याला आवरला गेला नाही, म्हणून लगेचच आपण गेलो फ्री स्विमिंग शॉवर घ्यायला. आणि बघू शकता किती बढिया पूल होता तो, इन्फिनिटी पूल होता इनफॅक्ट, आणि खूपच सुंदर असे होते. आणि फ्री स्विमिंग शॉवर घेऊन आपण उतरलो पूलमध्ये आणि लागलो अशी धमाल मस्ती करायला मित्रांसोबत. स्विमिंग आटपून आपण निघालो होतो आपल्या पुढच्याच पॉइंटकडे, जो आपल्या रिसॉर्ट पासून होता आठशे ते नऊशे मीटर अंतरावर, जो की होता Camel valley पॉइंट. इथे सुद्धा निसर्गाचं असंच सौंदर्य आहे जसं आतापर्यंत आपण बघत आलो आहे. आणि याला उंटासारखी पाठीचा कणा असल्यामुळे यास Camel valley असे म्हणतात. आणि हा मुंबई ते आग्रा या हायवेवर जवळ आहे. आणि इथे बसून आम्ही छान गप्पा मारत होतो. पावसाची ये जा चालू होती. आणि इथेच आमचा एक मित्र म्हणाला की मी इथून उडी मारतो, तर हे दोघं त्याला थांबवत होते की उडी मारू नको म्हणून. आणि इथून आम्ही या गरम चहाचा आस्वाद घेतला.
आस्वाद घेता घेता आमची चाय पे चर्चा ही चालूच होती आणि सर्वांना इथले हे निसर्गरम्य दृश्य एकदम आवडले होते, त्याबद्दल आम्ही चर्चा करतच होतो. आणि ही व्हॅली एक अभूतपूर्व. ही चायपरची चर्चा आटपून आम्ही निघालो हॉटेलकडे, कारण हॉटेलमध्ये होता आमचा कार्यक्रम पूर्ण भेटीगाठीचा. याचा शुभारंभ झालेला होता. काही मान्यवरांची भाषणं झाली, काही कोणी आपले मनोगत मांडले आणि हा कार्यक्रम एकदम थाटामाटात साजरा झाला. कार्यक्रम आटपून आम्ही केला थोडासा नाश्ता. नाश्ता आणि चहा परत घेऊन आम्ही थोडं मित्रांसोबत आलो, काही गप्पा. ज्या काही मित्रांसोबत सकाळी आपली भेट होऊ शकली नव्हती त्या मित्रांना आपण परत भेटलो आणि मित्र आपल्या ब्लॉगमध्ये येऊन पुन्हा खुश झाली आणि बघा कसं ग्रीट करत होती ती. मग सुरू झाली आपली सायंकाळची पार्टी, ज्यामध्ये होता धमाल, मस्ती आणि धिंगाणा. हे सर्व जवळपास अकरा साडे अकरापर्यंत चाललं. त्यानंतर आलो आपण पूल साईडकडे, कारण काही मित्र जी आपली होती त्यांनी सकाळी पूलमध्ये एन्जॉय केला नव्हता, त्यांना करायचा होता आत्ता हा एन्जॉय. सलाम आहे त्यांच्या हिमतीला, कारण रात्री अकरा वाजताच्या दरम्यान एवढ्या थंडीमध्ये पोहायची त्यांनी हिंमत केली त्याबद्दल. आणि हे सगळं आटपून आपण इथे चाललो गेलो आपल्या रूममध्ये. मित्रांनो, thanks for watching. पुढल्या येणाऱ्या पार्ट करता आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching friends.